श्री दत्त जन्माचा पाळणा पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो जो। अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो, जो जो रे दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद चंदन बुका लांध बाळाचे चरण जो बाळा जो जो रे दत्त दतबाणाचे चरण वंदिन जोबाळा जो जो रे जो, जो। तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाचे अमृत सोन्याच्या ताटा नगर सुंठोडा वाटा जोबाळा जो जोरे जो नगर जनाशी सुंठोडा वाटा जो जोरे जो चवथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा जसा हिरा हीरा जोबा जो जोरे जो जो जा जलको हिरा जो बाळा जो जोरे जो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर शंख चक्र गदा घाली अलंकार गळा शोभे सुमनाचे हार जो जोबाळा जो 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 गळा शोभे सुमनाचे हार जोबाळा जो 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 सहाव्या दिवशी नारद बोले ऋषींचे भाग्य उजळले गुरुदत्त जन्मासाले पंचामृत तिथे वाटले जोबाळा जोजो रे जोजो पंचामृत तिथे वाटले जोबाळा जोजो रे जोजो सातव्या दिवशी हिंडता केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसाना, जो जोबाळा जो जो, जो, जो। नाच मांडला मोर बाळा जोबाळा जोजो रे जोजो आठव्या दिवशी कल्प तरुला आसन बघा घाली बसण्याला काम देनू बाळा जो जोजो जो रे जो, जो। कामधेनु नित्य सेवेला जो, जो जो जोजो रे जो, जो। नवव्या दिवशी बोले गणपती औदुंबर खाली दत्त बैसती दत्ता मागुनी वृक्ष पूजती तया होई पुत्र संतती जो, जो जो जोजो रे जो, जो। तया होई पुत्र संतती जोबाळा जो जो, जो, जो। दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद माहूर गडाला स्मरण केले केदार लिंगाला प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जोबाळा जोजो जो, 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 जो। प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जोबाळा जोजो जो, जो, रे जो। तुम्हाला जर हा दत्तजन्माचा पाळणा आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद